Samyak Samata Pratishthan आयोजित क्रांतीज्योती पुरस्कार सोहळ्यात सर्व मान्यवरांचे स्वागत. ज्ञानज्योती, क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांनी महिला आणि समाजातील शोषित वंचित घटकांना गुलामगिरीच्या जोखडातून मुक्त करण्यासाठी शिक्षणाशिवाय पर्याय नाही हे जाणले. हे कार्य तडीस नेण्यास त्यांना मनुवाद्यांकडून प्रखर विरोध सहन करावा लागला. परंतु महात्मा ज्योतिराव फुले यांच्या साथीने तात्कालीन सामाजिक विषमतेच्या विरोधात बंड करून त्यांनी समाजामध्ये शैक्षणिक आणि आधुनिक विचार रुजवून बलशाली भारत करण्यास अमूल्य असे योगदान दिले. अशा या महान कर्मयोगी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा वारसा घेऊन शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, प्रशासकीय, महिला पोलीस, कायदेतज्ञ, पत्रकारिता, महिला संघटन अशा विविध क्षेत्रात प्रेरणादायी कामगिरी करणाऱ्या कर्मयोगी महिलांचा दरवर्षी क्रांतीज्योती पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. आतापर्यंत या पुरस्काराने नगरसेविका संध्या दोशी, पोलीस निरीक्षक दीपशिखा वारे, डॉक्टर ज्योत्स्ना पवार, आशाताई ब्राह्मणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंदाकिनी नरोटे, सुनंदा शिशुपाल, नंदाताई कांबळे, डॉक्टर अनघा आवटे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्योती भोपळे, डॉक्टर अवनी कांबळे, स्पृहा सुरेश इंदू, निर्मलाताई घोरपडे, सीमा लोकरे आदी मान्यवरांना गौरविण्यात आले आहे. यंदाचे पुरस्काराचे चौथे वर्ष असून शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय आणि पोलीस दल क्षेत्रात कार्यरत असलेल्या कर्तबगार रणरागिणींची संस्थेने पुरस्कारासाठी निवड केली आहे. सम्यक समता प्रतिष्ठानाच्या वतीने सर्व क्रांतीज्योतींचे अभिनंदन आणि आपले भावी जीवन सुखी, समाधानाचे आणि समृद्धीचे जावो हीच सदिच्छा. प्राध्यापिका आशालता कांबळे लेखिका, कवयित्री, समीक्षिका, संशोधिका, संपादिका, परखड वक्त्या, व्याख्यात्या, आंबेडकरी चळवळीतील तत्वनिष्ठ कार्यकर्त्या म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहेत. एकूण चौदा पुस्तकांचे लेखन व चार पुस्तकांचे संपादन त्यांनी केले आहे. यात बहिणाबाईंची कविता एक आकलन, प्रवासी पक्षीमधून उमगलेले कुसुमाग्रज, savitribaifule साहित्य मीमांसा आणि आंबेडकरी आई या महत्त्वपूर्ण संशोधनात्मक ग्रंथांचा समावेश आहे. गेली चाळीस वर्ष त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात हजारांच्या वर प्रबोधनात्मक व्याख्याने दिलेली आहेत. तसेच राज्य पातळीवर आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेक परिषदांमध्ये सामाजिक, साहित्यिक विषयांवरील शोध निबंधांचे सादरीकरण केलेले आहे. त्यांच्या बहिणाबाईंची कविता एक आकलन या पुस्तकास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पुरस्कार तसेच कोकण मराठी साहित्य परिषदेचा समीक्षेसाठी दिला जाणारा प्रतिष्ठेचा प्रभाकर पाध्य पुरस्कार प्राप्त झालाय. तर आमची आई या पुस्तकास स्पॅरो या संस्थेचा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झालाय. याशिवाय यशोधरेची लेक हा कविता संग्रह, लोकमाता अहिल्याबाई होळकर, पत्रे व भाषणातून savitribaifule, समर्थ स्त्रियांचा इतिहास ही त्यांची विशेष गाजलेली पुस्तके. यातील काही पुस्तकांची महाराष्ट्र शासन ग्रंथ खरेदी योजनेसाठी निवड झालेली आहे आणि नॅशनल ब्लाइंड्स असोसिएशन संस्थेमार्फत ध्वनिमुद्रिकेच्या स्वरूपात रूपांतरित झालेली आहे. वामनदादा कर्डक पुरस्कार, सोनबा येवले पुरस्कार, आप्पासाहेब रणपिसे पुरस्कार, पद्मश्री दया पवार स्मृती पुरस्कार असे अनेक पुरस्कार त्यांच्या पुस्तकांना प्राप्त झालेले आहेत. यशोधरेची लेक मधील कवितांचा मुंबई विद्यापीठाच्या पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी समावेश झालेला आहे. तसेच यातील गीतांचा ध्वनिमुद्रिकेत समावेश झालेला आहे. थेरीगाथा, यशोधरा, रमाई, जिजाऊ यांच्यावरील व्याख्यानांच्या ध्वनिमुद्रिका प्रसिद्ध झालेल्या आहेत. दूरदर्शन, आकाशवाणीवरूनही त्यांची व्याख्याने तसेच मुलाखती प्रसिद्ध झालेल्या आहेत. इंटरनेटच्या यूट्यूब संकेतस्थळावर थेरीगाथा, बहिणाबाई यांच्यावरील व्याख्याने आणि विविध विषयांवरील मुलाखतींचा समावेश आहे. बहिणाबाईंची कविता, सावित्रीबाईंची कविता, कुसुमाग्रजांची कविता या साहित्यिक विषयांवरही त्यांची अभ्यासपूर्ण व्याख्याने सातत्याने होत असतात. दैनिक सम्राट आणि दैनिक महानायक यामधील त्यांनी दीर्घकाळ स्तंभलेख केले आहे. संविधान मूल्यांच्या साहित्यांची मीमांसा ही समीक्षेतील संकल्पना घेऊन त्यांनी मराठीतील शंभर पुस्तकांची समीक्षा दोन वर्ष स्तंभलेखन करून वाचकांपर्यंत पोहोचवली.
अनेक पुस्तकांच्या अभ्यासपूर्ण प्रस्तावना, ललित लेख असे विपुल लेखन त्यांनी केलेले आहे. त्यांच्या चळवळीतील कामासाठी त्यांना savitribaifule Fatima Shaikh पुरस्कार, समाजभूषण पुरस्कार, कस्तुरी महिलाभूषण पुरस्कार, मातोश्री भीमाबाई आंबेडकर पुरस्कार, अस्मितादर्श पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. आशिया खंडातील कर्तृत्ववान व्यक्तींचा परिचय करून देणाऱ्या हुजहू या दिल्लीतील प्रकाशित होणाऱ्या दोन हजार तेराच्या अंकात लेखिका म्हणून त्यांच्या लेखनाची ओळख समाविष्ट करण्यात आलेली आहे. माननीय आशालता कांबळे क्रांतीज्योती दोन हजार पंचवीस सोहळ्यास प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित राहिलात, याबद्दल सम्यक समता प्रतिष्ठानाच्या वतीने आपले मनपूर्वक आभार. क्रांतीज्योती पुरस्काराच्या पहिल्या मानकरी माननीय सविता रतन ठोंबरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, मालाड पोलीस ठाणे. विविध क्षेत्रे पादाक्रांत करून महिलांनी आपला ठसा सर्व क्षेत्रात उमटविला आहे. पण पोलीस दलासारखे चौकटीबाहेरचे क्षेत्र निवडून त्यात कर्तृत्व गाजवणाऱ्यांपैकी एक म्हणजे सहाय्यक पोलीस निरीक्षक सविता ठोंबरे. सविता ठोंबरे या मूळच्या नाशिक जिल्हा चांदवड तालुक्यातील पिंपळद गावाच्या रहिवाशी. लालसगाव कॉलेजमधून विज्ञान शाखेतून पदवीधर. सन दोन हजार बारामध्ये पी एस आय परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर सन दोन हजार तेरापासून मुंबईमध्ये पी एस आय पदावर रुजू झाल्या. दोन हजार तेरा ते दोन हजार सतरा असे चार वर्ष घाटकोपर पोलीस स्टेशनला पी एस आय पदावर काम केले असता पंचवीस ते तीस पॉक्सो गुन्ह्यांचा यशस्वी तपास केला. त्यांच्या या कामगिरीची दखल घेऊन त्यांची सहाय्यक पोलीस निरीक्षकपदी बढती झाली. सन दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस सहार पोलीस ठाणे आणि दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस खार पोलीस ठाणे येथे त्यांची उत्कृष्ट सेवा बजावली. सध्या त्या मालाड पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत. एक शिस्तप्रिय, कर्तव्यनिष्ठ आणि धाडशी महिला अधिकारी म्हणून पोलीस दलात त्यांची ओळख आहे. माननीय सविता ठोंबरे पोलीस दलातील अतुलनीय योगदानाबद्दल समाजाला आपला अभिमान आहे. आपल्या प्रेरणादायी कामगिरीची दखल घेऊन यंदाच्या वर्षाचा क्रांतीज्योती दोन हजार पंचवीस पुरस्काराने आपणास गौरविण्यात येत आहे.
क्रांतीज्योती पुरस्काराच्या दुसऱ्या मानकरी प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर जयश्री सुराडकर. पुणे विद्यापीठातून बॅचलर ऑफ मेडिसिन आणि bachelor of surgery, master of surgery आदी शिक्षण घेऊन नेत्रविज्ञानात प्रावीण्य मिळवणाऱ्या प्रसिद्ध नेत्ररोगतज्ञ डॉक्टर जयश्री सुराडकर यांनी सुरुवातीला पश्चिम रेल्वे मुंबई येथे वैद्यकीय अधिकारी आणि भाभा अणुसंशोधन केंद्र हॉस्पिटल येथे नेत्ररोग तज्ज्ञ म्हणून सेवा बजावली. सध्या त्या चारकोप कांदिवली येथे क्षितिज आय क्लिनिकच्या माध्यमातून वैद्यकीय सेवा बजावत आहेत. डॉक्टर जयश्री सुराडकर यांनी वैद्यकीय क्षेत्रात प्रगती करताना त्यांनी नेहमीच सामाजिक भान जपले. मोफत नेत्र तपासणी शिबिरांच्या माध्यमातून गरजू रुग्णांना सेवा प्रदान करण्यात त्या कायम अग्रसर असतात. वसई ब्लाइंड रिलीफ असोसिएशनचे सल्लागार, मानव कल्याण चॅरिटेबल ट्रस्टचे सल्लागार पदी त्या कार्यरत आहेत. डॉक्टर जयश्री सुराडकर वैद्यकीय क्षेत्रातील योगदानाबद्दल समाजाला आपला अभिमान आहे. आपल्या प्रेरणादायी कार्याची दखल घेऊन यंदाच्या वर्षाचा क्रांतीज्योती दोन हजार पुरस्काराने आपणास गौरविण्यात येत आहे. क्रांतीज्योती पुरस्काराचे तिसरे मानकरी माननीय सीमा कृष्णकांत तायडे, M A, M Ed, P H D, fellowship. Mumbai public school, Malvani village, Marathi शाळा, मार्वे रोड, मालाड पश्चिम येथे मराठी आणि इतिहासाच्या शिक्षिका म्हणून कार्यरत असणाऱ्या सीमा तायडे यांनी आपल्या बत्तीस वर्षाच्या सेवेत शिक्षणासोबतच नैसर्गिक पर्यावरण संवर्धनावरही मोलाचे योगदान दिले आहे. विद्यार्थ्यांना पुस्तकी शिक्षणासोबत बाह्य स्पर्धेतल्या गुणांना वाव मिळावा यासाठी त्यांचा विशेष प्रयत्न असतो.
शिक्षिका म्हणून काम करत असतानाही त्यांनी आपल्या कामाचे स्वरूप मर्यादित ठेवले नाही. अनेक संस्थांशी त्या जुडलेल्या आहेत. भारत स्काउट गाईड विभागाच्या मानद अधिकारी, नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था मुंबईचे जिल्हा संघटक, सर्फ फाउंडेशन मुंबई जिल्ह्याच्या महिला समन्वय, कोकण मराठी साहित्य परिषद बोरिवली शाखा कार्यकारिणी सभासद म्हणून त्या कार्यरत आहेत. लोकप्रभा आणि अनेक नियतकालिकांमध्ये शिक्षण आणि पर्यावरण या विषयावर प्रकाशित झालेले त्यांचे लेख अतिशय लोकप्रिय आहेत. सीमा तायडे यांना आजवर अनेक पुरस्कारांनी गौरविण्यात आलेले आहे. सन दोन हजार सोळा साली International Human Rights Doctor Radhakrishnan Memorial Award, सन दोन हजार एकोणवीस साली भारतीय पत्रकार संघ राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार आणि सन दोन हजार बावीस साली बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागातर्फे दिला जाणारा महापौर आदर्श शिक्षक आदी मानाच्या पुरस्कारांचा समावेश आहे. माननीय सीमा तायडे, शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल समाजाला आपला अभिमान आहे. आपल्या प्रेरणादायी कार्याची दखल घेऊन यंदाच्या वर्षाचा क्रांतीज्योती दोन हजार पंचवीस पुरस्काराने आपणास गौरविण्यात येत आहे. क्रांतीज्योती पुरस्काराचे चौथे मानकरी सामाजिक कार्यकर्त्या माननीय चंद्रकला संतोष भोजने. शिक्षण सामाजिक कार्य विषयावर पदव्युत्तर. चंद्रकला भोजने या प्रयास टाटा सामाजिक विज्ञान या संस्थेच्या या फील्ड ॲक्शन प्रकल्पात कार्यरत आहेत. गेल्या पस्तीस वर्षापासून सामाजिक न्याय प्रणालीत कार्य करणारी प्रयास ही बालन्यायगृहात, कारागृहात, महिला राज्यगृहात, महिला संरक्षण गृहातल्या दुर्बल, दुर्लक्षित, वंचित व निराधार महिला, युवक व बालके या समाजातील घटकांकरिता पुनर्वसनाच्या दृष्टीने कार्य करणारी संस्था आहे. चंद्रकला भोजने या प्रयास प्रकल्पासोबत पंधरा वर्षापासून जोडलेल्या आहे. चंद्रकला भोजने यांचे कार्यक्षेत्र म्हणजे कारागृहातून बाहेर आलेल्या महिलांचे पुनर्वसन, तसेच महिला संरक्षण गृहातील अनैतिक मानवी तस्करीमध्ये फसलेल्या महिलांना, तरुणांना, बालकांना बाहेर काढण्यासाठी कायदेशीर मदत करणे, तसेच त्यांच्यापर्यंत शासनाच्या योजना पोचवून त्याचा लाभ मिळवून देणे, त्यांना सामाजिक संरक्षण म्हणजेच आवश्यक कागदपत्र मिळवून देण्याचे काम करणे, कागदपत्र व योजनांचे महत्त्व सांगण्यासाठी कारागृह, राजगृह, संरक्षणगृहामध्ये जनजागृतीचे सत्र आयोजित करणे, शिबिर घेणे. चंद्रकला भोजने यांना आजवर अनेक मानाच्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले आहे. माननीय चंद्रकला संतोष भोजने, सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल समाजाला आपला अभिमान आहे. आपल्या प्रेरणादायी कार्याची दखल घेऊन यंदाच्या वर्षाचा क्रांतीज्योती दोन हजार पंचवीस पुरस्काराने आपणास गौरविण्यात येत आहे.